बऱ्याच जणांना असं वाटतं ना की योग म्हणजे एक तो व्यायामाचाच प्रकार आहे, एकदा तुम्ही जिम जॉईन करा किंवा घर बसल्या योगासनं करा. सो यात किती तफावत आहे का दोन्ही सिमिलर आहेत, काय सांगाल?
योग आणि व्यायामामध्ये फरक आहे.
हां.
योगामध्ये काय आहे की योगाचं शास्त्र जे आहे ते अष्टांग योग या नावाने प्रसिद्ध आहे. म्हणजे त्याच्या आठ पायऱ्या आहेत. त्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी. त्यातला आसन आणि प्राणायाम हा हे बहिरंग साधना आहे. बहिरंग साधना म्हणजे शरीरासाठी आपल्याला आणि मनासाठी जी आहे ती तुम्हाला पुढं प्रत्याहार, धारणा, ध्यान ही अंतरंग साधना आहे. बहिरंग साधनेतून अंतरंग साधनेकडं प्रवेश करायचा असतो.
हम्म.
अशा प्रकारचा व्यायाममध्ये काय नसतं. व्यायाम जो आहे म्हणजे उदाहरणार्थ व्यायाम आणि याच्यातला फरक, व्यायाममध्ये कसं आहे, आपण दंड बैठका, वेटलिफ्टिंग याच्यामध्ये सगळे आपल्याला तिथं काय मनाचा फारसा काय सहभाग नसतो. आणि योगाभ्यासामध्ये शरीर आणि मन याची जोडणी असते. याच्यामध्ये कसं शरीर फक्त सौष्ठव पिळदार केलं जातं, तिथं मनाचा फारसा सहभाग नसतो. हा फरक आहे मुख्य.
मग प्राणायाम योग्य पद्धतीने कसा करावा?
आता प्राणायाम योग्य पद्धतीने करण्यासाठी तुम्हाला त्याच्या प्राणायामच्या काही पहिल्या पूर्वतयारी असते. पूर्वतयारी म्हणजे कसं की पहिल्यांदा आपण जेव्हा प्राणायाम करतो तेव्हा आपल्याला एक आसन आलं पाहिजे. मग सुखासन, सिद्धासन, पद्मासन, आपलं ध्यानात्मक आसन आपल्याला प्राणायाममध्ये एक पंधरा वीस मिनटं तरी बसावं या उद्देशानं ते आसन आलं पाहिजे. कुठेही रग वेदना लागता कामा नये.
म्हणजे त्यात एक श्लोक दिला आहे हठयोगामध्ये की अथासने दृढे योगी वशी हितमिताशनः गुरुपदिष्ट मार्गेण प्राणायामान समभ्यसेत. तो सुरुवातीला म्हणजे गुरुच्या प्र मार्गदर्शनाखाली करायच्या आधी तुम्ही आसन स्थिर व्हायला पाहिजे आणि मग तुमचा हितकर आणि मितकर असं भोजन पाहिजे आणि मग तुम्ही गुरुच्या मार्गदर्शनाखाली प्राणायाम करू शकता.
मग प्राणायाम हा हितकर आणि मितकर तुम्ही जर त्याचं हे केलं, नियम पाळला आणि प्राणायामाला अभ्यास केल्यानंतर मग प्राणायामाच्या अभ्यासांना सुरुवातीला तुम्ही आसन घातलेलं आहे आणि त्यानंतर मग संत श्वसन, दीर्घ श्वसन, जलद श्वसन हे तुम्हाला अभ्यासासाठी पाहिजे. कारण आपला जो श्वसन मार्ग आहे तो प्रदूषण, कळलं का नाही, एखादी म्हणजे सर्दी, पडसं, हा नासिका मार्ग जर मोकळाच नसेल तर प्राणायाम करता येत नाही. त्याच्यासाठी पूर्वतयारी म्हणून तुम्हाला दीर्घ श्वसनाचा अभ्यास करावा लागतो.
ओके.
दीर्घ श्वसनाचा अभ्यास केल्यामुळं आपली श्वासाची श्वास धारण करण्याची, श्वास सोडण्याची कुवत वाढते.
हम्म.
दुसरं, जलद श्वसन करून तुमचा जो नासिका मार्ग आहे तो नासिका मार्ग कसा आहे की नाकापासून सुरू झालेला, आत श्वास नलिकेतून, श्वास वाहिन्यातून फुफ्फुस आणि वायुकोशापर्यंत हा मार्ग गेलेला आहे.
हां.
तर हा मार्ग मोकळा पाहिजे आपल्याला, त्याच्यासाठी जलद श्वसन हे केलं पाहिजे.
हं, हं. ओके.
त्यानंतर मग कपालभाती ही एक क्रिया आहे. ही क्रिया केल्यानंतर शरीर तुमचं शुद्ध व्हायला सुरुवात होतं.
हं.
पोटाला एक प्रकारची हालचाल करून पोटाची जी हालचाल आहे त्यामध्ये पोटाला सौम्य झटका, नाकावाटे हवा बाहेर सोडणं हा प्रकार आहे.
हं, हं.
आणि त्यातून तुमचं हळूवारपणे पोटाचा भाग सैल पण होतो, नासिका मार्ग मोकळा होतो.
हं.
हे कपालभाती ही क्रिया आहे, म्हणजे षटक्रिया ज्या सांगितल्या आहेत या क्रिया म्हणजे अन्ननलिकेपासून गुदस्थानापर्यंत अंतर्गत जी काही यंत्रणा आहे ती स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी योगशास्त्रामध्ये काही क्रिया सांगितलेल्या आहेत.
हं.
पण आपण काय रोज काय करत नाही, अशा काही क्रिया करत नाही, पण कपालभातीसारखी क्रिया आपण करून तेवढ्यावर आपण बाकीचा आपल्याला जो नासिका मार्ग आहे शुद्ध करू शकतो.
ओके. हं.
कारण त्याच्याबरोबर श्वासाबरोबर आपण प्राण घेत असतो.
हं.
आपलं शरीर प्राणावर आधारित आहे.
बरोबर आहे.
प्राण शरीरातनं निघून गेले की शरीराला या काही अर्थ नाही आहे. म्हणून या प्राणाला त्याचं संवर्धन करायचं आहे तर थोडंसं गुरुला आड करून चालणार नाही.
हं.
म्हणून ते गुरुपदिष्ट मार्गेनं असं स्वात्माराम सांगतात हठयोगामध्ये.
ओके. जसं अ, जिममध्ये एक्सरसाइज करण्यासाठी जेव्हा लोकं जातात तेव्हा त्याच्या आधी थोडासा वॉर्मअप करतात, स्ट्रेचिंग असेल वगैरे. तसं योगासन सुरू करण्याच्या आधी आपण काही अ, मंत्र म्हणू शकतो का किंवा कशी सुरुवात करावी योगासनाची?
योगाच्या अभ्यासामध्ये पहिल्यांदा प्रार्थना आहे, कळलं का नाही? प्रार्थना म्हणून पतंजली महामुनीनं जे योगशास्त्र एकशे पंच्याण्णव सूत्रामध्ये लिहिलं आहे त्यांना वंदन करणारा हा श्लोक आहे. त्यानंतर आपल्याला आपले जे सांधे, नाड्या, शिरा, स्नायू हं हे जे आहेत ते आपण आळसावलेलं शरीर असतं सकाळी, मग त्याला आपल्याला एकदम काय पुढे मागे वागता येणार नाही. मग त्याच्यासाठी योगशास्त्रामध्ये शरीर शिथिल व्यायाम सांगितला आहे. घोट्यापासून मानेपर्यंत, घोटा, गुडघा, मांड्याचे स्नायू, कमरेचा भाग, पाठीचा कणा, खांदे, मान, एक एक तुम्हाला शरीर शिथिल करत करत, सैल करत करत हे आपल्याला पहिल्यांदा पंधरा मिनटं करावं लागतं. त्यामध्ये श्वासावर आधारित आहे, हे जाणीवेसह करायचं असतं. कुठल्या अवयवासाठी करायचं आहे त्याची जाणीव पाहिजे, हां, आणि त्याच्याबरोबर त्याला श्वासाची जोड पाहिजे, कळलं का नाही? हे व्यायामामध्ये नसतं, वॉर्मअपमध्ये, हे शरीर शिथिल योगाभ्यासमध्ये मात्र असतं, कळलं का नाही? आणि तिथं मनाचा सहभाग असतो.
म्हणजे आपण ज्यावेळेला श्वास घेतो, ज्यावेळेला जमिनीपासून वर जातो त्याला श्वास घ्यायचा, जमिनीकडं ज्यावेळेला येतो त्यावेळेला श्वास सोडायचा.
हं, हं. सोडायचं.
हे तंत्र कायम योगशास्त्रामध्ये लक्षात ठेवायचं.
असं. ओके.
त्यामुळे म्हणजे त्याच्याकडं आपण लक्ष दिलं म्हणजे आपण लक्ष देऊनच करणार, कारण श्वासोश्वासाकडं लक्ष आहे, त्यामुळे आपलं लक्ष केंद्रित होणार, मनाचा सहभाग त्यात नक्कीच राहणार.
ओके. योगासनं त्याचे किती प्रकार आहेत आणि त्याबद्दल काय सांगाल? एकूण योगासनाचे सगळे प्रकार.
योगासनाचे प्रकार जे आहेत त्यामध्ये कसं आहे की प्रकार शंकराने पार्वतीला जे सांगितलं आहे त्या काळात पार्वती शंकराला विचारायची की एक प्रश्न विचारला आहे की महाराज आसनांची संख्या किती आहे?
हं. हां.
त्यावेळेला शंकर महाराज पार्वतीला सांगतात आसनानी, म्हणजे असं सांगतात की त्या एका श्लोकामध्ये चौऱ्याऐंशी लाख
बरं.
जेवढे योनी आहेत, जेवढे जीवजंतू आहेत तेवढे आसनाचे प्रकार आहेत.
हं. ओके.
परंतु जेव्हा ग्रंथ पाहतो आपण हठयोग, हठयोगामध्ये गोरक्षनाथ आहेत, आदिनाथ आहेत, स्वात्माराम आहेत, हां, असे वेगवेगळे जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथामध्ये घेरडमुनी आहेत, त्यामध्ये सगळे जर बेरीज केली तर चाळीसच्या वर काय जात नाहीत आसनं.
हं. हं. ओके.
परंतु आता नवीन जे आत्ता जे नवीन पुस्तकं निघालेली आहेत वेगवेगळे अनेक आसनं आहेत, कळलं का नाही, अनेक आसनाचा अभ्यास आहे.
हं, हं. हो.
त्यामध्ये तुम्हाला पूर्वीच्या काळी फक्त कसे होते, पहिला ध्यानात्मक होते, मग त्यानंतर शरीर संवर्धनात्मक आले, त्यानंतर मग आपले विश्रांतीचे आले. सगळ्यात महत्त्वाचं आहे की ऋषीमुनींनी आपल्या पाठीच्या कण्याला केंद्रबिंदू मा म्हणलेला आहे. पाठीचा कणा चांगला असेल तर तुमचं तुमचं शरीर, म्हणून पाठीच्या कण्याला पुढं वळवणारे, मागं वळवणारे, हां, अशा प्रकारची ट्विस्ट करणारे, पाठीच्या कण्यामार्फतच शरीर संवर्धन होतं, म्हणून त्या आपल्याला अशा प्रकारे आसनाचा त्यामध्ये समावेश केलेला आहे.
ओके.
आणि ध्यानासाठी म्हणून वेगळी आसनं आहेत, पद्मासन, सिद्धासन, आपल्याला वज्रासन, स्वस्तिकासन, आणि दोन मात्र विश्रांतीची आसनं आहेत, एक शवासन आणि एक मकरासन. अशा प्रकारे आसनाचा अभ्यास आहे. ढोबळमानाने त्यामध्ये तीन प्रकार आहेत.
काय होतं ना, की आता अलीकडच्या काळात सोशल मीडियावरती वगैरे आपण बघतो, की बरेच सगळे सेलिब्रिटीज आहेत, काही इन्फ्लुएन्सर्स आहेत. तर ते पण अ, योगासनं करा म्हणतात किंवा ते स्वतः करून दाखवतात योगासनं. तर हे फक्त एक दिखावापणा वाटतोय. तर पूर्ण योगाभ्यास कसा असावा आणि त्यासाठी आपण काय-काय गोष्टी करू शकतो? त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता याच्यामध्ये जर तुम्ही म्हणला तर बरेच म्हणजे नटनटी करतात हे स्वतःचं सौंदर्य आणि तारुण्य टिकवण्यासाठी, आणि याच्यामध्ये लवचिकता पण असते, शरीर सौष्ठव राहतं, चेहरा चांगला सुस्पष्ट आवाज येतो, डोळ्यात तेज असतं.
हं. हो. हं.
हे काय हा योगाभ्यासाचाच परिणाम आहे. पण सगळेच असं नसतात.
हं.
पूर्वी रेखा वगैरे असे खूप चांगले करायचे, तिचे आम्ही ते व्हिडिओ पण पाहिलेले आहेत, बरेच आहेत मात्र.
हां.
परंतु बरेच लोक असे पण आहेत की करण्यापेक्षा दाखवणे काय, आणि अशा प्रकारे हे मी करतोय आणि हे दाखवतो.
हं. हं.
म्हणजे कसं आहे की बोलण्यापेक्षा अनुभूती घेणे जास्त आहे त्यात योगाभ्यासामध्ये.
ओके.
कारण योगशास्त्र काय सांगते, की तुम्ही नुसतं बोलू नका, तुम्ही नुसतं ड्रेस घालू नका आणि नुसतं मी योगाभ्यास करते असं म्हणू नका.
हं.
तर त्याच्यासाठी त्यांनी सांगितले, क्रियायुक्तस्य सिद्धिः स्वादक्रियस्य कथं भवेत न शास्त्रपाठ मात्रेण योग सिद्धिं प्रजायते. नुसतं वाचून टी व्ही बघून तुम्हाला येणार नाही, तुम्हाला स्वतःला साधना करावी लागेल.
हं. हो.
प्रत्यक्ष आरोग्य हे काय बाजारात विकत मिळत नाही, कुणाचं पाकिट मारल्यासारखं मारून मिळत नाही आहे, त्याला स्वतःच करावं लागतं.
नक्कीच.
कळलं की नाही? त्यामुळं हे योगाभ्यास जे आहे, नुसतं वेश घालणं किंवा भगवा ड्रेस घालणं आणि मी आसनं करतो किंवा मी योगाभ्यास करतो किंवा मी योगी आहे असं नाही आहे.
हं.
न वेशधारणं सिद्धे कारणं च नच तत्कथा क्रियैव कारणं सिद्धे सत्येन तन्न संशय. सत्य काय आहे की तुम्ही करायला पाहिजे, क्रिया सगळ्या करणं, स्वतः अनुभूती घेणं, तेव्हा तुम्हाला फायदा आहे. नुसतं बोलून काही फायदा होणार नाही.
आणि योग म्हणजे फक्त लोकांच्या समोर एक आसनं आणि प्राणायाम एवढंच, हां,
हं. आणि सूर्यनमस्कार.
हां.
सूर्यनमस्कार आहे. पण त्याच्यामध्ये जे मनाचा जो सहभाग आहे तो मुख्य आहे. आणि पतंजलींचं सुद्धा मानसशास्त्रच मानलं जातं योग म्हणजे. त्यामुळे पहिल्यांदा मनावर ते त्यांनी परिणाम केला आणि मग तो आपल्या शरीरावर दिसला.
हं.
मन आणि शरीर एकमेकाचं म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू म्हटलं तरी चालेल.
हो.
तर मन आधी चांगलं असेल, संतुलित असेल, शांत असेल, आनंदी असेल, तर तुमचं शरीर न सहजच म्हणजे दिसणारच आनंदी चांगलं.
हं. ओके.
त्यामुळे ते आधी मनावर, मनाचं लक्षात घेत नाहीत लोक, फक्त आसनं आणि प्राणायाम हां हां भराभर कसे तरी करून टाकले असं नाही आहे.
हां, की उठलं की सकाळी चला लगेच सूर्यनमस्कार घाला, दोन चार आसनं करा. हां. त्याच्यामुळे आधी मनावरती फोकस करून मन नियंत्रित केलं पाहिजे.
मनावर हां मन नियंत्रित करून ते केलं तुम्ही तरच तुम्हाला हां, कारण ते पतंजलींनी सांगितलं की स्थिरम सुखम आसनम, म्हणजे स्थिरमय आणि सुखमय जे आहे तेच आसन.
हं. तरच फायदा दिसणार. हं. बरं.
म्हणजे तुम्ही आता बसलाय खुर्चीत, ते सुद्धा जर का स्थिरमय सुखमय नसेल तर ते आसन नाही.
हं.
म्हणजे तुम्ही जर नुसतं जरी बसला स्थिर स्थिरपणे आणि सुखा सुखमय तर ते आसनच आहे.
हं.